शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपविभाग प्रमुख आणि युवासेना चिटणीस रुपेश जाधव यांनी आपला वाढदिवस येहूर परिसरातील विवेकानंद बालकाश्रम या ठिकाणी साजरा केला तर वाढदिवस म्हटल्यानंतर अत्यंत आनंदाचा असा उत्साहाचा सोहळा असतो रुपेश जाधव यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस येऊर येथील स्वामी विवेकानंद बालक आश्रम येथे साजरा केला आहे यावेळी आश्रमातील मुलांना अन्नदान करण्यात आलं बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी आणि मान्यवर देखील उपस्थित होते विविध प्रकारचे प्रकार सामाजिक उपक्रम राबित जाधव यांनी आपला वाढदिवस येथे साजरा केला शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात आलं त्यावेळी शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात येणार आहे दिवसभर विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे यावेळी ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे समन्वयक राम काळे शहर प्रमुख संजय भोसले उपविभाग

इकडे वाढदिवस येऊरमध्ये साजरा केलेला आहे वाढदिवस सगळीकडे साजरे होतात काही ठिकाणी पार्ट्या होतात ओल्या पार्ट्या सुक्या पार्ट्या परंतु एखाद्या आश्रमामध्ये गरीब मुलांना अन्नदान अन्नदान नाही तर ते शिजून त्यांच्या मुखामध्ये टाकणं हे खरं मला वाटतं दान आहे आणि पुण्याचं काम आहे त्यास आज त्यांनी केलेलं आहे त्याच्या भावी आयुष्यासाठी भावी वाटचालीसाठी माझे संपूर्ण शिवसेना परिवारातर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारातर्फे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो माझा वाढी अशा प्रकारे साजरा करतात सामाजिक उपक्रमाद्वारे त्याचबरोबर माझ्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे शहर ठाणे शहर प्रमुख अत्यजित शिंदेसाहेब ठाणेश्वर उप ठाणे सोमयन दादा रामकाळे हे सुद्धा आहेत आपण या सामाजिक कार्यामध्ये आपण आपलं येऊही इथे जे विवेकानंद बाळ आश्रम आहेत त्यांच्या माध्यम आपण अन्नदानाचा पण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर आमचा संध्याकाळचा जो कार्यक्रम असेल तो आपल्या येणाऱ्या जी जी लहान मुलं आहेत त्यांच्या शाळेचे आपण बॅग्स स्कूल बॅगसाठी स्कूल बॅग आणि खाऊ वाटप असं उपक्रम आपण लाभवतो आहे आणि त्यानंतर आपण असं हे आपण त्याच्यात पहिलंप्रमाणे कार्यक्रम केलेले आहे याच्या पुढचे सगळे कार्यक्रम आम्ही आणि आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरे जे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत काही कार्यक्रम आम्ही सतत्याने राबवत असतो कार्यक्रम असा आहे की मग आपण समाजाला काही देणं लाग देणं लागतो त्या उद्द त्या उद्देशाने आपण या स समाजामध्ये जी आता जी गोर गोरगरीब मुलं आहेत कोणी कधी हॉस्पिटल कोणाला ना शिक्षण को नाही आहे कोणाकडे कोणाला आरोग्य आरोग्य सेवा नाही आहे कोणाला ना अन्नदानाचं हे से सेवा सेवा नाही आहे ही हे उपक्रम आपण सतत्याने प्रत्येक माणसाने माणसाला उपक्रम केले पाहिजेत आपण वाढदिवस हा साधारण अशा प्रकारच्या प्रत्येक रीतीने केला ना समा समाजामध्ये दारिद्र्य नावाचा हा प्रकार निघून जाईल प्रत्येकाला मदत मदत कार्य मिळेल